नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघा, हा काचेचा काचेचा हा ग्लास आहे. तर हा ग्लास आतून बघा किती खराब झाला. हा खराब कशामुळं झाला की मी याच्यामध्ये म्हणजे हा ग्लासचा सेट जो आहे ना, तर सगळे ग्लास फुटले होते, हा एकच ग्लास राहिला होता. तर मी या काचेच्या ग्लासमध्ये मनी प्लांट ठेवलं होतं पाण्यामध्ये भरून. तर हे बघा, ते पाण्यामुळं कसा झाला हा ग्लास, आतनं पूर्ण आतनं हा ग्लास असा झाला आहे बघा. आणि याला आहे ना, आता किती जरी याला घासणीनं जरी आपण भांड्याची यानं जरी घासलं ना, तर हे व्हाईट जे आहे ना, तर हे बिलकुलच निघत नाही आहे. आणि आता आपण जर का याच्यात पाणी भरून ठेवलं ना, तर ते म्हणजे ते पण असं एकदम असं स्वच्छ नाही वाटू लागलं, खूपच खराब झालं आहे. तर म्हणजे हा ग्लास फेकून दिल्याशिवाय पर्यायच नाही, कारण की याच्यामध्ये आपल्याला हे ग्लासमध्ये आता पाणी जरी ठेवलं ना, तर तो ग्लास खूप खराब झालेला आहे आणि ग्लास फुटलेला पण नाही आहे. आणि परत आपल्याला आता याच्यातच परत मनी प्लॅन्टचं झाड ठेवायचं आहे. तर मग मी त्याच्यासाठी मी काय करणार आहे, आता हा ग्लास जो आहे ना, हे पूर्ण याच्या साईडमधलं जे व्हाईट जे आहे ना, हे बघा पूर्ण खराब झालेला आहे हा ग्लास. तर मग आता आपण हे पाण्यामुळं झालेलं आहे हे. तर आता हे जे आहे ना, तर आपण हे पूर्ण काढून घ्यायचं आणि पूर्ण ग्लास असा चकचक करायचा. तर तर मग तो कसा करायचा तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे बघा, हे बघा, हे व्हाईट कॅटचं हे ॲसिड ॲसिड आहे बघा, हे ॲसिडचंच आहे. फक्त याला यूज करताना हातावरती पडून द्यायचं नाही, हातावरती नका पडू देऊ याला. हे बघा, हे एक लिटरची आहे ही बॉटल. तर हे काय होतं आहे, ॲसिडच हे, तर त्याच्यामुळं म्हणजे आपल्या स्किनला नाही लागू द्यायचं, हे स्किनवरती लागू द्यायचं नाही आहे. आणि ते त्याच्या त्याप्रमाणे आपण हे आता एक ग्लास कसा साफ करायचा ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, ह्या बॉटलला ह्या याला आहे ना, तर मी ह्या कॅनला अगोदरच मी असं त्याला छिद्र पाडून घेतलेलं आहे. फक्त याच्यामध्ये ना काय करायचं, हे असं जे आहे ना, तर हे याच्यामध्ये याच्यामध्ये हे ॲसिड टाकायचं. असं सगळ्या साईडनं याला ते ॲसिड लागेल असं ॲसिड टाकायचं. पण ही काळजी घ्यायची, ते ॲसिड आपल्या हातावर येता कामा नाही आहे. जरी हातावर पडलं तर लगेच आपण हात धुवून स्वच्छ करायचा आणि खाली पण नाही पडू द्यायचं, म्हणजे व्हाईट उमटतं त्याचं, लगेच कलर हे होतो. स्टीलच्या याच्यावरती हा उपयोग करू नका, कारण स्टीलचे भांडे ह्या ॲसिडना काळे पडतात, त्याच्यामुळं स्टीलच्या भांड्यावरती नाही टाकायचं ते. असं आता हे टाकलं मी, हे बाई टाकता क्षणीच असं क्लीन क्लीन होत गेलं आहे. असं पूर्ण ग्लासाला मी असं आतून त्याला बघा पूर्ण ग्लासाचं हे निघलेलं आहे. तर आता मी याला काय करणार आहे, आता हे बेसिंगमध्ये टाकायचं, पण हे माझं हे स्टीलचं असल्यामुळे ना तर हे काळं पडणार, त्याच्यामुळं मी डायरेक्ट हे तसं नाही टाकत आहे. तर मी हे खोलून टाकलं आहे मी, कारण की माझं हे सिंकसुद्धा खराब नाही झालं पाहिजे, नाहीतर याच्यावर याचे डाग पडला ना तर हे पण काळं होऊन जातं. त्याच्यामुळं मी हे बाजूला काढून ठेवलं. हे बघा आपला ग्लास असा झाला आहे, पूर्ण ते निघून गेलं आहे. आता आपण काय करणार आहोत, आता मी याला आहे ना साफ करून घेते, थोडंसं घासून घेते. हे बघा अशी याच्यामध्ये आता हे आपण तारेच्या घासणीने याला घासून घेणार आहोत. आता असं धुवून घ्यायचं. हे बघा आपला हे बघा आपला ग्लास किती स्वच्छ निघाला आहे. हे बघा कुठंच ते आतलं ते व्हाईट जे होतं ना ते कुठंच राहिलं नाही. मी तुम्हाला अगोदर दाखवलं होता कसा ग्लास होता तो. फक्त हे करताना यूज करताना आहे ना की हे कारण की आपलं दुसरं एक स्वच्छ करायचं ना आता दुसरं काही खराब नाही झालं पाहिजे याची काळजी घ्यायची, कारण आपल्या हातावरती पण नाही पडू द्यायचं याला. जरी पडलं तर लगेच पटकन लगेच पाण्याने लगेच आपण धुवून काढायचा हात वगैरे, आणि मग काही होत नाही आहे ना. हे बघा असा ग्लास हा स्वच्छ झाला आहे. हे बघा आता आपण याच्यात पाणी भरून घेऊया. हे बघा मी असं याच्यात पाणी भरून घेतलं आहे. आणि आता हा मनी प्लॅन्टचा आहे बघा, तर हा मनी प्लॅन्ट याच्यात टाकून ठेवायचा. हे बघा किती छान वाटतं मनी प्लॅन्ट ठेवला आहे याच्यामध्ये. हे बघा आपल्याला दिसायला पण छान वाटतं आणि त्या याचा उपयोग पण ग्लासाचा उपयोग पण झाला. नाहीतर आता हा ग्लास फेकून दे फेकूनच दिला असता मी, तर असं मी याचा यूज केला आहे. आणि ग्लास पण एकदम स्वच्छ दिसू लागला. कसं आपल्याला ठेवायचं म्हणलं तर खालचं भांडं पण एकदम स्वच्छ पाहिजे. तर हे बघा मी अशा प्रकारे याच्यामध्ये ठेवला. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ ते मला कमेंटद्वारे कळा कमेंटद्वारे कळवा. आणि माझ्या चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझा पूर्ण व्हिडिओ ब बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.